समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील निमसोड येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जय भवानी पतसंस्थेचे माजी चेअरमन धोंडीराम विठोबा मोरे बापू यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालाय. यावेळी त्यांना शुभेच्छा देताना मान्यवरांनी बापूंच्या पिळदार मिशा, कोचीदार टोपी आणि कपाळावर केसरी गंधाची टिकली या बहारदार व्यक्तिमत्वाचं कौतुक केलंय. त्याचबरोबर सामाजिक राजकीय जीवनात काम करत असतानाच कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीचं कौतुक झालं. तसेच त्यांच्या अंगातील प्रसन्नता कायम टिकून राहण्याबरोबर त्यांना दीर्घायुष्य मिळावं अशा शुभेच्छा दिल्या. युवा नेते नंदकुमार मोरे म्हणाले, आपले वडील माजी उपसभापती स्वर्गवासी महादेव आप्पा आणि धोंडी बापूंचा अनेक वर्ष पेरा होता. नव्या पिढीतही हा पेरा कायम ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करू. तर रणजित भैया देशमुख म्हणाले, आता पेरा दोघांचा न ठेवता तिहेरी करूया. गावच्या भल्यासाठी पारंपरिक संघर्ष बाजूला ठेवून एकत्र येणं ही काळाची गरज आहे. गावाची एकी कायम वाढवण्यासाठी धोंडी बापूंनी पुढाकार घेण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी माजी सभापती संदीपदादा मांडवे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, संतोषराव घारगे, सूरज पवार, पवन देशमुख, सौ बाबर यांची मनोगते झाली. ग्रामपंचायत सदस्य सुनील मोरे, संजय मोरे यांनी स्वागत केले. प्रशांत कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जनार्दन मोरे, सुभाष काका मोरे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, शिक्षक बँकेचे माजी संचालक चंद्रकांत मोरे, महेंद्र देशमुख, भालचंद्र कदम, द्राक्ष बागायतदार विठ्ठल नायकवडे, विनय कदम, संतोष चव्हाण, रामभाऊ वरुडे, सयाजी गायकवाड, शनिवारपेठ गणेश मंडळाचे अमोल मोरे, सचिन घाडगे, बाबूराव घाडगे सह डॉक्टर शंकर जाधव, नानासाहेब मोरे, चंदन देवकर, सतीश देवकर, संजय देवकर, अशोक वेळापुरे, सदाशिव माने, मरडवागचे सरपंच संतोष चव्हाण, अंकुश जाधव, दिगंबर शिंदे, जयसिंग शिंदे आदींसह परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चित खात्री आहे की भविष्यामध्ये बापू तुमची ह्या गावाला, ह्या परिसराला गरज आहे. आणि निश्चित जो काही पायरा आहे आपल्या घरापुरता हा निश्चित भविष्यामध्ये व्यापक प्रमाणामध्ये केला जाईल आणि आम्ही सगळे त्या विचारावर राहू आणि हेच खऱ्या अर्थाने तुमच्या वाढदिवसाचं प्रतीक आहे असं मी मानतो. आणि सुनीलराव, त्यांचे बंधू संजयराव, त्यांच्या भगिनी सुनीताताई, सर्व नातेवाईक आणि सगळे आपण मनापासून या ठिकाणी उपस्थित राहिला आणि बापूंच्या कर्तृत्वाची ह्या भागाला आणि सगळ्या परिसराला ह्या निमित्ताने एक एक जाणीव झाली, त्याबद्दल मनापासून संयोजकांचं, सुनीलराव तुमचं, तुमच्या कुटुंबियांचं मनापासून धन्यवाद देतो आणि बापूंना निश्चित दीर्घायुष्य लाभेल एवढं माझं मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद.
पण नक्कीच एक आजोबा म्हणून सुद्धा बापूंच्याकडून आम्ही लहान असताना खूप शिकलोय, बापूंचे आशीर्वाद आम्हाला लागलेत. आणि त्याचबरोबर आईचं सुद्धा नक्की खरं जे म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते पुढे जाताना, आणि आईचं व्यक्तिमत्व तसंच आहे. खरोखर एक खंबीर स्त्री बापूंच्या पाठीमागे होती. आणि आजच्या यशामध्ये जसं सूरज मगाशी म्हटला, बापू मान्य करो अगर नको, पण बापूंना सुद्धा मान्य आहे की नक्की अर्धा वाटा हा आईचा आहे, कारण लहानपणापासून एवढं स्ट्रॉंगली आईला बापूंच्या पाठीमागे बघत आलोय. तर बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत आणि वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा.
बापू यांचा आज अमृत महोत्सव आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा होतोय. या कार्यक्रमास बापू हे आमच्या कुटुंबातील आता आमच्या सर्वांच्यावर लक्ष ठेवणारे ते चुलते आहेत. सखाराम अमृता मोरे यांची चार मुलं, म्हणजे संभाजी सखाराम, ज्ञानू सखाराम, बाळू सखाराम आणि विठोबा सखाराम. अडचणीला मात करून त्यांच्या शेती व्यवसायामध्ये अतिशय फार मोठी प्रगती केलेली आहे. आणि म्हणून आता त्यांच्या भाच्यानं सांगितलं की त्यांची त्यांनी पिकवलेली द्राक्ष अमेरिकेत विकली जातात. आम्हा सर्वांना बापू तुमच्याविषयी खूप मोठा अभिमान आहे. आता बापू चुलते म्हणून एक दोन तीन माणसं आमच्या भावांची जबाबदारी तुमच्यावर आहे आता, की ही सगळी जी भावंड आमची आहेत त्यांच्यावर नजर ठेवायची आणि त्यांना सूचना करायचं काम ह्या अगोदर पुढे गेलेल्या माणसांनी तुमच्यावर सोपवलेलं आहे. आणि ते काम अजून खूप दिवस तुम्हाला करायचं आहे आणि म्हणून तुम्हाला शंभर वर्ष जगलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला आज या वाढदिवसानिमित्त शंभर वर्ष जगावं अशा मी या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. माझ्या सर्व भावंडांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो. खूप.
प्रशांतराव कुलकर्णींनी सांगितलं की सह्याद्रीची उंची तुम्हाला लाभो, परंतु मला असं वाटतं हिमालय एवढं कर्तृत्व आदरणीय बापूंनी आपल्या माध्यमातून, कृषी क्षेत्राच्या माध्यमातून, समाजकारण राजकारणाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं काम, एक दिशादर्शक अशा पद्धतीचं काम बापूंच्या माध्यमातून होत असताना आज त्यांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण बघितलं या आपल्या खटाव तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु या दुष्काळी तालुक्यातली निमसोडची द्राक्ष अमेरिकेच्या बाजारात जाऊन निर्यातीच्या माध्यमातून माझ्या माहितीनं असं कोल्ड स्टोरेज आपल्या पश्चिम महाराष्ट्रात नसेल असं अद्ययावत अशा पद्धतीचं कोल्ड स्टोरेज आणि आधुनिक शेती कशी करावी याचं मूर्तिमंत उदाहरण त्यांनी जो पायंडा घालून दिलेला आहे तो निश्चितपणे आपल्या तालुक्याचं एक भूषणावह उदाहरण म्हटलं बापूंचं तर काय वावगं ठरणार नाही. बापूंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना त्यांच्या हातून देवकार्य, देशकार्य, राष्ट्रकार्य घडो ही सिद्धनाथाच्या चरणी प्रार्थना करून त्यांना शतायुष्याच्या पुढील शंभर वर्ष त्यांनी पूर्ण करावीत अशी पुनश्च एकदा त्यांना प्रार्थना करतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, निमसोड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.